नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे. ते म्हणजे या शेतकऱ्यांचे अनुदान आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण या दोन्ही योजनांच्या अनुदान वितरणासाठी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. या संदर्भातील नवीन शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे. तर मित्र हो, कोणत्या दोन योजनांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात कोणत्या दोन योजनांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. मित्र हो, पहिला जो शासन निर्णय आहे तो म्हणजे सन 2024-25 मध्ये कृषी यांत्रिकरण उपअभियानांतर्गत सर्वसाधारण प्रवर्गासाठी पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. सन 2024-25 मध्ये कृषी यांत्रिकरण उपअभियानाच्या अंमलबजावणीकरता सर्वसाधारण प्रवर्गातील केंद्र हिस्सा रुपये 22 कोटी 66 लाख फक्त, त्यास समरूप राज्य हिस्सा रुपये 15 कोटी 10 लाख 66,667 असे एकूण 37 कोटी 76 लाख 66,667 निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात येत आहे. तर मित्र हो, कृषी यांत्रिकरण उपअभियानाअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गातून आपण जर अर्ज केलेला असाल तर या योजनेचे अनुदान आता लवकरच या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. मित्र हो, या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, जमाती, महिला व अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा रुपये 1,25,000 यापैकी जे कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी 40% किंवा रुपये 1 लाख यापैकी जे कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात येते. तर मित्रो, अशा प्रकारे हा होता पहिला शासन निर्णय. या पहिल्या शासन निर्णयाच्या माध्यमातून कृषी यांत्रिकरण उपअभियान या योजनेअंतर्गत आपण जर ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर स्वयंचलित अवजारांसाठी अर्ज केलेला असाल आणि आपलं जर लॉटरीमध्ये नाव आलेलं असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेले नसेल तर हे अनुदान आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होईल. यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर मित्रो, दुसरा जो शासन निर्णय आहे तो म्हणजे राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक योजनेचा सर्वसाधारण प्रवर्गाकरिताचा प्रथम हप्त्याचा रुपये 87.70 कोटीचा निधी वितरित करण्याबाबत शासनाने हा दुसरा शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून मित्रो, राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरियाच्या प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत सर्वसाधारण प्रवर्गासाठी केंद्र हिस्साचा रुपये 52 कोटी 62 लाख व त्या समरूप राज्य हिस्साचा रुपये 35 कोटी 8 लाख असा एकूण 87 कोटी 70 लाख इतका निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो हो, राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया म्हणजेच प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गातून आपण जर अर्ज केलेला असाल, आपले जर लॉटरीमध्ये नाव आलेलं असेल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नसेल तर हे अनुदान आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे या दोन्ही योजनांचे अनुदान आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कारण यासाठी शासनाने या दोन्ही योजनांसाठी निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.